तेलामध्ये अजिबातही न विरघळणाऱ्या परंतु जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या अशा खमंग खुसखुशीत शंकरपाळ्या आज आपण बनवणार आहोत, तेही अतिशय सोप्या सुटसुटीत पद्धतीने. चला शंकरपाळ्याच्या या सगळ्यात सोप्या पद्धतीला सुरुवात करूया. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाहीत. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलाय. आता मैदा किती वापरायचा हे पुढे सांगेलच. त्याआधी सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये 1 कप साखर, इथे मी 0.75 कप साखर घेतली, 0.75 कप साखर, 0.75 कप दूध, हे दोन्ही गोष्टी गरम करायला ठेवायच्या. आता बऱ्याच वेळेला 1 कप साखर, 1 कप दूध आणि 1 कप तूप घेतलं जातं, परंतु अशा वेळेस तुपाचं प्रमाण थोडं जास्त होतं आणि शंकरपाळ्या खाताना तो तुपाचा फ्लेवर अगदी तोंडामध्ये जाणवतो. त्यापेक्षा जर फक्त साखर आणि दूध अशा पद्धतीने उकळून घेतलं आणि नंतर तूप ॲड केलं तेही आपल्याला हवं तेवढं, तर मात्र तो तुपाचा उग्र फ्लेवर जाणवतही नाही. आता तूप, दूध आणि साखर छानपैकी गरम करून घेतले, साखर पूर्ण विरघळली आहे. आता यामध्ये फक्त अर्धा कप इथे मी तूप वापरणार आहे. अर्धा कप तूप यामध्ये घालून घ्यायचं. फक्त तूप छानपैकी वितळलेलं असावं, गरम केलेलं असावं, म्हणजे गरम दुधामध्येच तूप घातल्याबरोबर लगेच एकजीव होतं. आता यामध्ये हा अर्धा किलो मैदा एकदम न घालता बसेल तेवढा थोडा थोडा करत मैदा घालत जायचा. अर्धा निम्मा मैदा घालायचा, चमच्याने हाताने थोडंसं मिक्स करायचं, डोक मळायला घ्यायचं आणि थोडं थोडं करत जसं लागेल तस तसा मैदा ॲड करत जायचा. या स्टेपमुळं आपली खमंग शंकरपाळी तयार होते आणि तेलामध्ये अजिबातही विरघळत नाही आणि तूपही जास्तीचं होत नाही. ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर तुमची शंकरपाळी पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी होणार आहे. चला इथे मी संपूर्ण अर्धा किलो मैदा वापरत आणलाय. अगदी थोडासा 2 ते 3 चमचे मैदा फक्त माझा शिल्लक राहिलाय, परंतु एक्स्ट्रा तेवढा राहिलाय म्हणून सगळ्याच मैदा घालून टाकायचा असं करू नका. इथे कणिक आपली छानपैकी मळली गेली की मैदा घालायचं थांबवून घ्या. तुम्ही बघू शकताय डो किती सुंदर मळला गेलाय, अगदी लवचिक असा मळला गेलाय. तूप कमी घातल्याचा हा एक परिणाम होतो की डो आपला छान मळला जातो. मैदा तुम्ही बघू शकताय अगदी 2 ते 3 चमचे शिल्लक राहिलाय. हा तूप घातल्यामुळे डो आपला अगदी मऊ लुसलुशीत मळला जातो आणि लाटताना जास्त त्रासही होत नाही. तूप जर जास्त असेल ना तर हा डो आपला थंड झाला की तूप आपलं आळायला सुरुवात होतं आणि नंतर मात्र शंकरपाळी लाटताना खूप त्रास होतो. शंकरपाळीची जी काही पोळी आहे ती अजिबातही रेटली जात नाही. चला आता एकसारखे असे याचे 3 उंडे करून घेतलेत. आता लगेच शंकरपाळीचं हे पीठ आपण लाटायला घ्यायचे, भिजायला वगैरे अजिबातही ठेवायची गरज नाही. चला आता शंकरपाळी लाटत असताना खूप जास्त मोठी पोळी लाटायची नाही, खूप जास्त पातळही लाटायची नाही, छान जाडसर अशी ही पोळी लाटून घ्यायची, म्हणजे अगदी टम्म फुगलेल्या शंकरपाळ्या आपल्या तयार होतात. अगदी मीडियम जाडीची ही पोळी मी लाटून घेतली आहे आणि त्याच्या कडा हलक्याशा कापून घेते, जेणेकरून सगळ्या शंकरपाळ्या छानपैकी एकसारख्या अशा होतील.
चला आता कड्या कापून मी या पोळीला हलका चौकोनी असा आकार देऊन घेतलाय. या कड्या तुम्ही नाही कापल्या तरी काही हरकत नाही, फक्त मी सगळ्या शंकरपाळ्या छान एकसारखे पडाव्यात म्हणून कापून घेतल्यात. तुम्ही जाडी बघू शकताय पोळीची, हलकसं मी जाडसर अशी ही पोळी लाटून घेतली. आता सुरीच्या साह्याने छानपैकी याचे काप करून घ्यायच्यात. शक्यतो चाकू सुरी जो काही तुम्ही वापरत असाल ते दातेरी असावा, म्हणजे पोळी सहजपणे कट होती आणि आपल्या हव्या त्या आकारामध्ये कट करता येतात. तुम्ही इथे त्रिकोणी, चौकोनी तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या कट करून घेऊ शकता. इथे मी अगदी छोटे छोटे चौकोनी आकारामध्ये ह्या शंकरपाळ्या कट करून घेते. अगदी सहजपणे शंकरपाळी आपली कट होतीये. तुम्ही बघू शकता किती सहजपणे या शंकरपाळ्या आपल्या कट होत आहेत. तेलही मी एका बाजूला गॅसवरती गरम करायला ठेवले. शंकरपाळ्या करत असताना पोळी लाटायला घेतली की तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे पहिल्या शंकरपाळ्यांचं बॅच कट झाली की तेल आपलं गरम असतं आणि लगेच आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळता येतात. चला तेल छानपैकी गरम झाले, आता यामध्ये शंकरपाळ्या सोडून घेऊयात. शंकरपाळ्या तळत असताना सुरुवातीला तेल छान गरम करून घ्यायचं आणि नंतर अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात. अजिबातही मीडियम टू हाय फ्लेमवर तळायच्या नाहीत. मीडियम टू हाय फ्लेमवर जर तळल्या तर ही पोळी आपण जाडसर लाटली होती, शंकरपाळी आतपर्यंत छान भाजली जाणार नाही, कच्ची राहील. परंतु अगदी लो फ्लेमवरती, मीडियम टू लो फ्लेमवरती तळली की शंकरपाळी आतपर्यंत छान भाजली जाते आणि तिची साईजही अगदी दुपटीने फुलते. त्यामुळे छान अगदी मंद गॅसवरती शंकरपाळ्या तळून घ्यायच्या.
शंकरपाळी तळायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे एक बॅच तळेपर्यंत तुमची दुसरी पोळी लाटून छान कटही करून होते. त्यामुळे शंकरपाळ्या करायला खूप जास्त वेळही जात नाही. एक बॅच होईपर्यंत दुसरी बॅच तुमची लाटून आणि शंकरपाळ्या पाडून होते. चला अगदी 6 ते 7 मिनटं मी अगदी मंद गॅसवरती एकसारखं ढवळत ढवळत शंकरपाळ्या तळून घेतल्यात. एकसारखं हलवत राहायच्या शंकरपाळ्या, म्हणजे सगळ्या शंकरपाळ्यांना छान एकसारखा असा रंग येतो. कोणतीही शंकरपाळी कमी किंवा जास्त तळली जात नाही. आता याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या मी छानपैकी तळून घेते. आता शंकरपाळी तेलात टाकताना जरी चिकटलेले असले त्याचे सगळे क्यूब तरी काही हरकत नाही, नंतर त्या छान मोकळ्या सुटसुटीत होतात. चला सगळ्या शंकरपाळ्या मी ते छानपैकी खमंग खरपूस अशा तळून घेतल्यात. तुम्ही साईजही बघू शकता, अगदी दुपटीने ह्याची साईज फुलली आहे, तेलामध्ये अजिबातही विरघळलेली नाही आहे. तुम्ही देखील तुमच्या या दिवाळीला ही शंकरपाळी नक्की ट्राय करा. अतिशय सोप्या सुटसुटीत पद्धतीने बनवलेली ही शंकरपाळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.